नमस्कार मित्रांनो, आज चोराडे येथे मैदान होतं. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि त्या मैदानामध्ये आज तुम्ही बघू शकताय प्रथम क्रमांकाचा मानकरी असलेला हा विसापूरकरांचा कार्तिक. या बैलाविषयी आपण जाणून घेऊया. हे मालक आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, कशी गाडी पळाली?
आज खूप चांगली गाडी पळाली.
हां,
सेमीला तर तुम्ही बघितलं ताटीतटीची लढत झाली.
हम्म हम्म
गटाला पण चांगली गाडी पळाली. सेमीला आपण नऊ नंबर तासावर होतो.
हम्म
आज आपला पायरा होता जय पराजय ग्रुप नाशिक, अमित पाटील नडशी आणि स्वाती ट्रॅव्हल्स चोराडे यांच्या तांडवसोबत.
हम्म हम्म बर,
तर तिन्ही फेरे सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीचे ड्रायव्हर होते आपले अण्णा ड्रायव्हर यवतकर, त्यांनी गाडी पळवली.
हां, नक्कीच आज चोराडे मैदानामध्ये तुम्ही बघितलं जो तांडवकरांचा नाशिक पळाला कार्तिक सोबत. हा पायरा कधी आला जुळून?
पायरा आपला काल सकाळी झाला.
काल सकाळी. हां
काल सकाळी आमचे आणि मोगल सर आहेत तांडवचे मालक, त्यांची चर्चा झाली आणि मध्ये मंगेश म्हणून आहेत वांगीचे, ते आणि अमित थोरात यांनी आम्ही सगळ्यांनी काल सकाळी नियोजन केलं आणि आज गाडी पळाली.
हां, बर बर, हां हां, बर बर. नक्कीच. गट कसा काढला कार्तिकने?
गट आपण पहिल्याच गटात पळालो, चार नंबर तासावर.
हां हां,
चांगली गाडी पळाली गटाला. सेमीला खरं फायनल सारखी लढत आमची सेमीला झाली. सेमीला जर तुम्ही बघितलं तर चांगल्या गाड्या होत्या आणि मेन म्हणजे आपली गाडी पब्लिकला होती, नऊ नंबर तासानं कडेने होती.
बर बर, हम्म, बर बर.
कडेने आपण सेमी काढला आज, त्याबद्दल खरंच खूप आम्हाला आज ह्याचा अभिमान वाटतोय.
कार्तिकचा नक्कीच.
हो,
तुम्ही बघितलं आणि जो कार्तिक सोबत पळाला तो तांडव, याच्याबद्दल काय सांगाल?
तांडव पण खूप चांगला, खूप चांगला स्पीडचा बैल आहे.
हम्म हम्म, बर.
आत्ता नऊ बाराला पण राहिला होता, परत हिंद केसरी बैल आहे, त्याबद्दल सांगावं एवढं कमीच आहे.
आणि नियोजन तुम्ही व्यवस्थितरित्या पार पाडलं आणि नक्कीच ही सगळी तुमची टीम आहे. हा कार्तिक तुम्ही बघू शकताय, या बैलानं दाखवून दिले. दुसरा आहे ना हा?
हो, दुसरा आहे.
सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे कार्तिक कसा पळतो, कशा स्पीडनं पळतो. पब्लिक नसो गाडी नाही तर आतनं बाहेरनं कुठेही कुठेही कसाही टाका कार्तिकला, कार्तिक पळतोच. कारण की ज्याच्या बैलामध्ये धमक असतो तो कुठेही पळू शकतो. काय सांगाल कार्तिकची बद्दल, आणखीन काय सांगाल? आजचा गुलाल किती महत्त्वाचा आहे?
कार्तिकबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे, पण जसं आपण बघतो प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसंच आपल्या कार्तिकच्या मागे आमचे निलेश शेठ कदम आहेत, कार्तिकचे मालक, त्यांचं आणि त्यांचे बंधुराज आपले बावड्या काका आहे, त्यांच्या दोघांच्या पण पत्नी माधुरी वहिनी आणि नीता वहिनी, ह्या खरा पैलवान घडवायचं काम कोण करत असेल तर त्या करतायत.
हम्म, हां, बर बर, हां, बर, हां, बर बर, हां हां, हम्म,
पाहिलं नियोजनाचं काम मी करतोय, बाकी पोरांचं सगळ्यांचं फुल फुल सपोर्ट आहे, बाकी आमचा अजित दादा असेल, ही सगळी टीम आहे आमची.
बर, हम्म,
पण पैलवान घडवायचा कोण जर काम करत असेल तर त्या दोघी आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं पहिल्यांदा, जसं यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तशा त्या दोघी खूप ह्याच्यासाठी झटतायत.
महिला वर्ग, हम्म, बरोबर, हम्म,
सकाळपासून याचं खुराक वगैरे सगळं वेळच्या वेळी त्या दोघी बघतायत आणि त्यांच्या मातोश्री.
हम्म, हम्म, हम्म. आणि नक्कीच आजचा गुलाल बघितलं तुम्ही किती इम्पॉर्टंट होता कार्तिकसाठी.
आजचा गुलाल म्हटलं तर तुम्ही पुसेगावच्या मैदानात आपण एक नंबर तासावर होतो.
अं, गाडी गटाला हम्म, किती नंबरामध्ये होती?
गटाला गटाला थोडी गाडी लॉब झाली, एक एकशे तीन गटात होती, एकशे तीन गटात गाडी थोडी लॉबी झाली, पण गाडी पुढे तोंडाला दोन टांग्यांनी गाडीने निकाल घेतला होता.
हम्म. हां. हम्म.
पण त्यावेळी असं झालं की आता आपल्याला बैलगाडी क्षेत्र माहिती आहे, जरा एक हारजीत झाली की लगेच त्याला ट्रोल केलं जातं, लगेच त्याला हिणवलं जातं.
हो, सगळ्यांना माहिती आहे. हम्म, हम्म, हम्म.
पण एका अस्तित्वाने आमच्या राजाचं काय अस्तित्व मिटत नाही, एका हार एका हारने आपल्या राजाचं अस्तित्व मिटत नाही.
बरोबर. हां,
त्याने पुढच्याच मैदानात एक नंबरचा गुलाल घेऊन पब्लिकने पळून एक नंबरचा गुलाल घेऊन त्याने त्याचं हे दाखवलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच त्यांना दाखवले, ज्याच्यामध्ये पळण्याची धमक असते तो काही करू शकतो. नक्कीच तुम्ही बघितलं विसापूरकरांचा कार्तिक, हे त्यांची टीम, त्यांचे मालक. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या कार्तिकला.
आणि आज एक सांगायचं मला की बकासूर, आमचा देव बकासूरचा खूप मोठा आशीर्वाद आहे कार्तिकवर.
सांगा सांगा. हम्म. हम्म, हम्म,
कारण की जेव्हा आज जरा हे झालं, बकासूर एक नंबर तासावर होता, कार्तिक सात नंबर तासावर होता, चांगली लढत झाली गुरु आणि शिष्यामध्ये.
हम्म, हम्म. हां
पण खरंच आज जे काय आहे कार्तिक ते फक्त आणि फक्त आम्ही बकासूरला त्याचं श्रेय देतो.
हां.
कारण की बकासूर बरोबर सोन्या पन्नास पन्नास एक केसरीला आपण पळालो, तिथं आपण एक नंबरचा मानकरी झालो आणि तेव्हापासून कार्तिक चर्चेत आला.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही बकासूरला गुरुच मानतो या बैलगाडी क्षेत्रात.
तुम्ही बघितलं बकासूरला विसरलेले नाही आहेत. बकासूरचा म्हणजे कार्तिकचा जर गुरु कोण असेल तर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूर आहे. आणि त्यांनी स्वतः तोंडाहून कौतुक तोंडाने कौतुक केलं की सांगितलं की बकासूरच कार्तिकचा गुरु आहे. आणि नक्कीच तो कार्तिक जो उजेडात आहे तो बकासूरमुळे याचा आहे. आणि नक्कीच खूप छान बोलले, खूप छान. आणि अशीच कामगिरी करत राहो तुमचा कार्तिक प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये राहो, नंबरामध्ये राहो, एवढीच प्रार्थना करतो. तुम्ही वेळ दिला तुमचा मूल्य वेळ, त्याच्याबद्दल धन्यवाद.
तुमचं पण खूप खूप आभार, तुम्ही आमची मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचे आणि तुमच्या चॅनलचे खूप खूप आभार.
Thank you.